Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडल्याने ते साताऱ्यातील त्यांच्या दरे गावी पोहोचले होते. एकनाथ शिंदे यांना घशाचा संसर्ग झाल्याचा आणि ताप असल्याचं डॉक्टरांच्या पथकाने सांगितलं होतं. त्यामुळे त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आला होता. मात्र एक दिवसाच्या विश्रांतीनंतर आता रविवारी एकनाथ शिंदे पुन्हा साताऱ्याहून मुंबई येणार आहेत. बारा तासात ते बरे होऊन परत येण्याच्या माहितीनंतर अनेक चर्चाही सुरू झाल्या आहेत. शनिवारी संध्याकाळी एकनाथ शिंदेंच्या डॉक्टरांनी मीडियाशी चर्चा केली. शिंदेंच्या तब्येतीवर बोलताना ते म्हणाले, एकनाथ शिंदेंना ताप आहे, त्यांच्या शरीरात वेदना आहे, घशात संसर्ग आहे, त्यांना औषधी देण्यात आली आहे. दोन दिवसात ते बरे होतील, ते रविवारी मुंबईकडे रवाना होतील, असंही त्यांनी सांगितलं होतं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.